सप्लाय लाईन होती, ही सप्लाय लाईन अख्खी उद्ध्वस्त झाली. आणि त्यानंतरची महत्वाची गोष्ट की या भागातल्या तब्बल एकशे पंच्याहत्तर एकर जमिनीवर महाआरक्षण टाकण्यात आलंय. आणि त्यामुळे प्रशासनानं हा उत्तर दिलं पाहिजे की हे एकशे पंच्याहत्तरचं एकरचं महाआरक्षण हे नेमकं कोणाच्या भल्यासाठी, कोणाच्या फायद्यासाठी आहे. आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संसदेत आम्ही अजूनही रेड झोनसाठी भांडतोय, सातत्यानं रेड झोनचा मुद्दा उचलतोय. अजून लष्करानं रेड झोनची सीमा निश्चित केली नाही, जिल्हा प्रशासनानं निश्चित केली नाही, पण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतले प्रशासक इतके दूरदृष्टीचे आहेत की त्यांनी रेड झोनमध्ये पण झोनिंग करून टाकलंय. ही जी उद्ध्वस्त केलं जातंय, हे जे शहर उद्ध्वस्त केलं जातंय, याला नेमकं जबाबदार कोण? ज्या शहराचं नेतृत्व उद्या होणार आहे, ज्या शहराच्या महानगरपालिकेची उद्या निवडणूक होणार आहे, या शहरातलं जे हरित क्षेत्र होतं, ग्रीन झोन होता, हा चौदा टक्क्यावरून फक्त चार टक्क्यावर आलाय. औद्योगिक शहर म्हणून ज्याची ओळख होती त्या औद्योगिक शहरामधलं औद्योगिक क्षेत्र हे सोळा टक्क्यावरून बारा टक्क्यावर आलंय. तब्बल पाचशे बावन्न हेक्टर औद्योगिक क्षेत्र कमी झालंय. जर डीपी बघितला, मगाशी राहुल दादा म्हणाले पंचवीस हजार हरकती आल्यात. या पंचवीस हजारपेक्षा जास्त हरकती येण्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला पिंपरी चिंचवड शहरातल्या सामान्य नागरिकाचा आवाज व्हावा लागेल. आणि जर तुम्ही आवाज झाला तर येणाऱ्या निवडणुकीत हीच जनता तुमच्या पाठीशी उभी राहील. कारण मगाशी रविकांत वरपे म्हणाले त्या पद्धतीने पिंपरी चिंचवड शहर आता फक्त गाववाल्यांचं शहर नाही. या गाववाल्यांनी अविरत जी मेहनत केली, या मेहनतीनंतर संपूर्ण maharashtra आज आलाय. आमच्या junnar, खेड, आंबेगावची फार मोठ्या प्रमाणात इथं लोक आहेत, खानदेशातले लोक आहेत, मराठवाड्यातले लोक आहेत, विदर्भातले लोक आहेत, सांगली, सातारा, कोल्हापूरचे लोक आहेत. आणि या सगळ्या शेतकऱ्याच्या पोरांना ॲस्पिरेशन्स आहेत. एक नवीन क्लास तयार झाला आहे ज्याला आपण रुर्बन क्लास म्हणतो. आईबाप गावाकडे असतात, शेती करत असतात, पोरग नोकरीच्या निमित्तानं, उद्योगधंद्याच्या निमित्तानं शहराकडे येतं, ते स्वतःची स्वप्न बघतं. या रुर्बन क्लासच्या व्यथा वेदना आपल्याला समजून घ्याव्या लागतील. आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना एवढीच कळकळीची विनंती आहे, कशासाठी करायचं हे जर लक्षात आलं तर काय करायचंय हे सांगायला देशाच्या राजकारणातले चाणक्य आपल्या पाठीशी आहेत. आणि कोणी करायचंय तर कोणीतरी येईल आणि तो करेल, यापेक्षा मी का नाही हा प्रश्न आधी प्रत्येक कार्यकर्त्याने स्वतःला विचारावा लागेल. कारण मी का नाही हा जर प्रश्न विचारला, मगाशी मी स्टेजवर बघत होतो, इतके उत्तम वक्ते आहेत अध्यक्ष तुमच्याकडे. विक्रांतजी, मी मनापासून कौतुक करतो तुमचं, तुम्ही हा इनिशिएटिव्ह घेतलात त्याबद्दल.
पण इतके उत्तम वक्ते, तेव्हा बसल्या बसल्या मी हाच विचार करत होतो की यातला प्रत्येक वक्ता हा व्यासपीठावर जितक्या तडफेनं, जितक्या प्रभावीपणे बोलतो, तितकाच प्रत्येक वक्ता हा वेगवेगळ्या प्रभागात सुद्धा बोलायला लागला तर नागरिकांच्या प्रत्येक प्रश्नाला ही वाचा फुटेल. आणि जे सत्ताधिकारी मगाशी वरपे साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं माझा वाटा, माझा वाटा, माझा वाटा याच्यामध्येच गुंतलेले आहेत, त्यांना कुठेतरी चाप हा नक्की लागेल. सरते शेवटी एवढंच सांगतो की शेतकऱ्यानं कष्टानं दूरदृष्टीनं शेत कसलं होतं, पेरणी केली होती, पीक तरारून वर आलं होतं, ज्याचा उल्लेख मगाशी राहुल दादांनी केला, त्या शेतकऱ्याचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार. आणि मात्र पिकाला आत्ताच्या काळात स्वार्थीची वाळवी लागली आहे. ही स्वार्थाची वाळवी जर झटकायची असेल तर तुमच्या माझ्यापैकी प्रत्येकाला अंग झटकून काम करावं लागेल. तुम्ही सगळ्यांनी अपेक्षा व्यक्त केली, मी वेळ द्यायला पाहिजे. अठरा, एकोणीस, वीस तारखेला दिल्लीमध्ये संसदीय कमिटीच्या बैठका आहेत. त्यानंतर साहेबांच्या समोर मी तुम्हाला शब्द देतो की दर आठवड्याला एक दिवस मी पिंपरी चिंचवड शहरासाठी उपलब्ध असेल, हा मी तुम्हाला शब्द देतो. फक्त एवढीच अपेक्षा, एवढीच एक इच्छा की पंढरीच्या पांडुरंगाची वारी ना निघाली आहे आणि त्या पद्धतीने आपण ज्यांना आपला विठ्ठल म्हणतो त्या पवार साहेबांच्या स्वप्नातून उभं राहिलेलं पिंपरी चिंचवड शहर त्याच पिंपरी चिंचवडकरांच्या हक्कासाठी साजेसं होईल यासाठी कटिबद्ध होऊयात. शून्यातून स्वराज्य निर्माण करण्याचा आपला इतिहास आहे, तो इतिहास पुन्हा एकदा जागवूयात, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.